नमस्कार मित्रांनो, मी मास्टर सुनिलकुमार छत्रपती संभाजीनगरकर आणि तुम्ही बघत आहात माझा ब्लॉग. तर मित्रांनो, हा आपला आजचा तिसरा ब्लॉग आहे आणि आपल्याकडे आलेले नवीन पाहुणे, तर त्यांना खूप रात्री आज रात्री खूप वेळ झालेला आहे आणि वाजलेले आहे बघा आता अकरा. आणि ते येता वेळेस त्यांना काय काय त्रास झाला तर आपण त्यांना विचारूया. आपण जात आहे त्यांच्याकडे, तर चला. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता ते मित्र आपल्या घरी पोहोचलेले आहे आणि हे बघ तुम्ही बघू शकता ते बसले, त्यांच्या छो त्यांच्यासोबत छोटंसं बाळ आहे. आणि राज त्यांना आणायला गेला होता रात्री. राजला म्हणलो होतो की तू जा आणि त्यांना घेऊन ये, तर राजने त्यांना आणलेलं आहे घरी. आपण विचारू त्यांना त्यांना कसा कसा एवढा वेळ झालाय म्हणून. राज, तू गेला होता यांना आणायला, तर तुला एवढा कसा वेळ झाला?
गेलो तर मस्त, पण आता ह्यांनाच वेळ लागलाय तर कु- कुठं कुठं थांबून आले असेल काय माहिती. ह्यांना भुका बी लय लागले होते, त्याच्याबद्दल जेवण ते करायला लावलं, तिथं वडापाव ते खायला लावलं आणि आणलं ह्यांना.
बस स्टँडहून संगमनेर.
हां. हां.
हो का? तुम्हाला वेळ कसा काय लागला एवढा आज?
आम्हाला गाडी हुकली होती.
गाडी उकली होती?
हम्म. गाडी हुकली होती तरी आधीमध्ये थांबली होती.
हम्म, हम्म.
आलो, जेवण नाश्ता पाणी केला.
हम्म.
परत विषय वेळ वेळ लागला आम्हाला यायला.
कुठून आले तुम्ही?
आम्ही आलोय करमाळ्यावरनं.
करमाळ्यावरून आले.
हा.
हो का? तर मित्रांनो, आपण यांचं नाव जाणून घेऊया. काय नाव आहे दादा तुझं?
राहुल.
राहुल. आडनाव काय तुझं?
काळे.
राहुल काळे असं नाव आहे. आणि ह्या बाळाचं?
पिऊ काळे.
याचं नाव पिऊ काळे.
हा, पिऊ काळे.
तर या सुंदरशा मुलाचं, छोट्याशा बाळाचं नाव पिऊ आहे आणि त्याच्या वडिलाचं नाव राहुल आहे.
राहुल काळे.
आणि त्याच्या मम्मीचं काय नाव आहे ते जाणून घेऊया आपण. तुमचं नाव काय आहे?
अमृता भोसले.
अमृता भोसले असं नाव आहे तुझं. या बाळाची आई बर का, चूक मला वाटतं याचं नाव चुकलेलं आहे काहीतरी. आडनाव काळे यांचं, हिच्या वडिलाच्या इकडचं नाव भोसले आहे आणि इकडचं नाव त्यांचं आडनाव काळे आहे.
आडनाव काळे.
तर आपलं तुम्हाला आता मित्रांनो, तर आपल्याला तुम्हाला जुना कलाकार भेटून देतो. तर राधिकाचं नाव जाणून घेऊ आपण. राधिका, तुझं नाव काय आहे ग?
राधिका राज भोसले.
राधिका काय?
राधिका काय?
ह्या तर तुम्ही ह्या मुलीला ओळखलेलं नाहीये तर कमेंटमध्ये सांगा खरंच ही तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये दिसले का परत. तर राज यांना विचार, यांना कसं काय वेळ झाला यायला विचार.
अं, वेळ कसं काय झालं तुला यायला इकडं?
आम्ही सात वाजता निघलेलो होतो, पण येताना गाडी हुकले, करमाळ्यावरनं गाडी हुकले येताना.
हां. गाडी हुकले.
हां.
आम्ही आलो सात वाजता निघलो घरनं. आम्ही आलो मग गाडी हुकले करमाळ्यावरनं. मग जरा पुढं आलो, पुढं बी गाडी हुकले.
<laughs> लय
बाळ खूप त्रास देतंय का?
हा,
लय त्रास देते ते.
रस्त्याने त्रास दिला का त्याने?
दिला रस्त्याने बी त्यांना.
आणि तुमच्या गाड्या उकल्या म्हणे रस्त्याने, कित किती गाड्या उकल्या होत्या?
हा, गाडी हुकल्या, दोन गाड्या हुकल्या.
हो का? त्याच्यामुळे रात्री तुम्हाला बारा वाजले नाही का यायला?
हा, बारा वाजले त्याच्यामुळं.
हां हां हां. तर मित्रांनो, यांना रात्री जे वेळ झालाय त्याचं कारण आहे की त्यांच्या दोन गाड्या हुकल्या होत्या आणि ते आपल्यापर्यंत पोहोचा पोहोचेपर्यंतच ते आपल्याला बारा वाजता आपल्या संगमनेरमध्ये पोहोचले आणि नंतर मग ते आपल्याजवळ आले.
सगळ्यांना.
तर अशी त्यांची व्यथा झाली. गाड्या हुकल्यामुळं, एक गाडी खराब झाल्यामुळं खूप त्यांना वेळ लागला, नाही तर ते चार पाच वाजेपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचले असते मित्रांनो. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला यांचा, तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका मित्रांनो.
तर मित्रांनो, या ठिकाणी आहे मासे पकडणारे लोक, तर आपण जाणून घेऊया हे कसे मासे पकडतात. तर तुम्ही मासे कसे पकडतात? हाताने पकडतात. आणि जाळे नाही लावत का तुम्ही? जाळे पण लावतात का? हे जाळे पण लावता आणि हाताने पण पकडतात. तर किती हुशारीचं काम आहे मित्रांनो, तुम्ही जाणून घेतलं या ठिकाणी. तर या ठिकाणी त्यांच्या मुली संग आपण बोलूया. तर तुझं नाव काय ग? तर मित्रांनो, हिचं नाव फेगडी आहे आणि <laughs> हसते बघा, हसते बघा किती, हा खूप छान हसते ना, खूप छान हसते ना. हे बघ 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 इकडे. आणि तुझं नाव काय रे? अरे तुझं नाव काय अय पोट्ट्या? तर नावं सांगत नाहीये, लाजत्यात खूप. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ आज कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो.